Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
नमस्कार, मी मृणाल कुलकर्णी. आता पाहूयात आजचे नगरचे बातमीपत्र.
शरद पवारांच्या राष्ट्रवादीची पहिली यादी जाहीर. आमदार निलेश लंके यांना उमेदवारी जाहीर. लोकसभा निवडणुकीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाने आपली उमेदवारांची यादी जाहीर केली. शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी आज 30 मार्च रोजी लोकसभा निवडणुकीसाठी पक्षाच्या उमेदवारांची पहिली यादी जाहीर केली. तर बारामतीमधून सुप्रिया सुळे यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली. शिरूरमधून विद्यमान खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनाच पुन्हा एकदा संधी देण्यात आली. अहमदनगरमधून निलेश लंके यांच्या उमेदवारीची घोषणा करण्यात आली. तर वर्ध्यातून अमर काळे आणि दिंडोरीमधून भास्करराव भगरे यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली. प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news 24, Ahmednagar.
Nagar news 24ला subscribe करा.